नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन तीन गोष्टींची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा मला share market app share market मराठीच्या ॲपबद्दल सांगायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही अजूनपर्यंत जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सगळ्यात पहिली जी कमेंट असते, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्या पिन कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला या ॲपच्या लिंक दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲपबाबत. आपण आपल्याला माहितीच आहे की लाईव्ह मार्केट सेशन आपण संपूर्ण आठवडा घेत असतो आणि त्यामध्ये सोमवारचं जे लाईव्ह सेशन असतं हे सर्वांसाठी असतं. त्याचप्रमाणे ह्या सोमवारी देखील म्हणजे सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस साठी पंचवीस रोजी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. या सेशनमध्ये आपण लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, मार्केटमध्ये कोणत्या मुवमेंट येऊ शकतात, त्याची कारणं काय आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण करून समजून घेत असतो. तर त्यामुळे हे जे सेशन आहे हे अटेंड करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर मंगळवारचं जे सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल. फ्री कोर्समधील सदस्यांसाठी एक दिवस आड म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तीन दिवस आठवड्यातून लाईव्ह सेशन असणार आहेत आणि प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन्स आपल्याला असणार आहेत. आणि या सेशनची वेळ जी आहे ही सकाळी नऊ वाजता असते. नऊ वाजल्यापासून हे सेशन चालू होईल. याची लिंक आपले जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत या ग्रुपवर आज रात्री म्हणजे रविवारी रात्रीच पाठवली जाईल. तुम्ही ते सेशन त्या लिंकवर क्लिक करून सोमवारी सकाळी नऊ वाजल्यापासून बघू शकता. हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. अजिबात चुकू नका. मागच्या काही दिवसांमध्ये जे जे सेशन्समध्ये आपण सांगतोय त्या पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होताना दिसतेय, तर त्यामुळे सोमवारी काय होतंय हे सुद्धा आपल्याला बघणं आवश्यक आहे. आता आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊया. आपण नुकतेच एक कोर्स आणि एक सर्व्हिस लॉन्च केलेली आहे. त्यापैकी ShareMarket Marathiचा जो मेगा कोर्स होता, अनेक जण या कोर्सची वाट बघत होते, तर तो आता लॉन्च झालेला आहे. आणि जर तुम्ही फ्री कोर्सचे सदस्य असाल तर तुम्हाला पेमेंट करताना वेगवेगळे ऑप्शन्स कोणकोणते उपलब्ध आहेत त्याची माहिती इथे बघूया. नॉर्मल पद्धतीनं तुम्ही यू पी आयनं पेमेंट करू शकता, नेट बँकिंगनं करू शकता, क्रेडिट कार्डनं करू शकता, डेबिट कार्डनं करू शकता. तुम्हाला जर ई एम आय पाहिजे असेल तर दोन ऑप्शन उपलब्ध आहेत. पहिला ऑप्शन म्हणजे credit card E M I. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही क्रेडिट कार्डद्वारे ई एम आय करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कार्डनुसार तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने, अठरा महिने, चोवीस महिने तुमचं कार्ड ज्या पद्धतीनं तुम्हाला फॅसिलिटीज पुरवतं त्यानुसार तुम्ही तितक्या महिन्याचा ई एम आय करू शकता. ओके, तर क्रेडिट कार्ड ई एम आयमध्ये तुमच्या हातात तो ऑप्शन असतो की किती महिन्याचा ई एम आय करायचा आहे. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल तर आपण ॲपमध्येच ई एम आयचं ऑप्शन दिलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तीन ई एम आयचा ऑप्शन उपलब्ध आहे. पहिला ई एम आय, पहिला हप्ता जो असेल तो ॲडमिशन घेतानाच भरायचा आहे. दुसरा हप्ता जो आहे तो एक महिन्यात भरायचा आहे आणि तिसरा हप्ता जो आहे तो दोन महिन्याच्या आत भरायचा आहे. अशा पद्धतीनं तीन महिन्याचा ई एम आय आपल्याला उपलब्ध असणार आहे. तर ह्यामध्ये तुम्ही कोणताही ई एम आयचा ऑप्शन निवडू शकता. हे झालं फ्री कोर्सच्या सदस्यांना. आता पेड कोर्सच्या सदस्यांना कसं आहे की त्यांना डिस्काउंट कुपन सुद्धा मिळालेलं आहे, तर त्यामुळे त्याच्यासाठी त्यांच्यासाठी कोणकोणते ऑप्शन उपलब्ध आहेत तर U P I, net banking, credit card, debit card हे तर ऑप्शन उपलब्ध आहेतच. क्रेडिट कार्ड ई एम आयचा सुद्धा ऑप्शन उपलब्ध आहे आणि आता ॲपमध्ये ई एम आय हा पर्याय सुद्धा उपलब्ध झालेला आहे. तो आजपर्यंत नव्हता, आज तो उपलब्ध करून दिलेला आहे. मात्र त्याच्यासाठी काही विशेष सूचना आहेत. या सूचना तुम्ही पेड कोर्सचे जे आपले व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये त्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्या वाचून तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड नसेल आणि तुम्ही पेड कोर्सचे सदस्य असून तुम्हाला या कोर्सला प्रवेश घ्यायचा असेल तर तीन ई एम आयची फॅसिलिटी आता तुम्हाला सुद्धा उपलब्ध आहे. ओके, तर हे झालं या नवीन कोर्सविषयी. आपली इंडेक्समधली रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ही पेड सर्व्हिस आता तुम्ही विकत देखील घेऊ शकता. ती सर्व्हिस तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहे आणि ही मेंबरशिप बेस्ड सर्व्हिस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, एक महिना, तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, वर्ष, अशा काहीतरी त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटतो तो ऑप्शन तुम्ही ती सर्व्हिस घेऊ शकता. तर ह्या पद्धतीनं आपल्याला नवीन कोर्स आणि सर्व्हिस विषयीची माहिती मी इथे सांगितलेली आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे आणि ह्याच्यावर मी काही लेवल्स काढलेले आहेत. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर ह्याच्यावर तुम्हाला काही तीन चार लेवल्स दिसत आहेत. पहिली जी लेवल आहे सगळ्यात महत्त्वाची ती आहे पंचवीस हजार एकशे बाराच्या आसपास. तुम्हाला जर आठवत असेल तर पंचवीस हजार एकशे बारालाच शुक्रवारी क्लोजिंग झालंय. चार्टवर क्लोजिंग खाली झालं होतं इथे, पण प्रत्यक्षात क्लोजिंग पंचवीस हजार एकशे बाराला झालंय. मी काय केलंय, चार्टवर जे क्लोजिंग झालंय त्याच्या आसपास सुद्धा एक मार्किंग केलंय, कारण ती लेवल सुद्धा महत्वाची आहे, कारण पूर्वी तिथेच हाय बनवून आपल्याला सेलिंग आलेलं होतं आणि मग आपल्याला ब्रेकआउट येऊन पुन्हा त्या लेवलला येऊन क्लोजिंग दिलेलं होतं. त्यामुळे ह्या लेवलला खूप महत्व आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन लेवल काढलेल्या आहेत, वरच्या बाजूला एक लेवल काढली आहे. आता मी तुम्हाला ह्या लेवलचं महत्व सांगतो. उद्या मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल, उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून आपलं लाईव्ह सेशन आहेच, त्यामध्ये आपण चर्चा करणारच आहोत. मात्र ज्यांना लाईव्ह सेशन अटेंड करता येणार नाही त्यांच्यासाठी सांगतोय, मॅक्झिमम सदस्यांनी ते अटेंड करावं, म्हणजे लाईव्हमध्येच तुम्हाला बरेचसे डाऊट क्लिअर होऊन जातील. तर ज्यांना अटेंड करता येणार नाही त्यांनी हे लक्षात घ्या की ही जी लेवल आहे पंचवीस हजार एकशे पंचेचाळीसची ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर पंचवीस हजार एकोणऐंशीची ही जी लेवल आहे ही फार महत्त्वाची आहे. ह्या दोन लेवलच्या मधोमध आपल्याला क्लोजिंग शुक्रवारी मिळालेलं आहे. आता जर समजा सोमवारी गॅपअप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं आणि ही पंचवीस हजार एकशे पंचेचाळीसची लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग पंचवीस हजार दोनशेच्या दिशेनं पंचवीस हजार एकशे चौऱ्याण्णव एकशे पंच्याण्णवच्या दिशेनं आपल्याला निफ्टीची किंमत जाताना बघायला मिळू शकते. मात्र काही कारणामुळे जर इथे ओपन झालं आणि जर खाली जायला लागलं आणि पंचवीस हजार एकोणऐंशी ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मात्र काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये सेलिंग होण्याची शक्यता जास्त आहे. बरोबर. मी तुम्हाला शुक्रवारी सुद्धा थोडंसं वॉर्निंग दिलेली होती आणि आज सुद्धा तुम्हाला सांगतोय, कदाचित शुक्रवारी जे आपल्याला इंडिकेशन मिळालंय त्यानुसार गॅप डाऊन ओपन होऊ शकतं आणि खाली येताना जर पंचवीस हजार एकोणऐंशीच्या खाली टिकलं तर थोडंसं सेलिंग वाढू शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. इथून वर गेलं, ही लेवल ब्रेक झाली तर हे लेवल टार्गेट म्हणून घेता येईल. इथून खाली यायला लागलं तर मी खालची टार्गेट तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशनमध्ये नक्कीच देईन की ज्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे खाली मार्केट जाऊ शकतं. तर ह्या दोन लेवलचं महत्त्व तुमच्या लक्षात आलंय. ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, वरच्या लेवलला वरच्या बाजूनं जर ब्रेकआउट झालं तर तेजी होऊ शकते, खालच्या लेवलला खालच्या बाजूनं जर ब्रेकआउट झालं तर मंदी होण्याची शक्यता, मंदी वाढण्याची शक्यता नक्कीच तयार होते. हे झालं निफ्टीविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसतंय की छप्पन्न हजार दोनशे त्रेपन्नच्या आसपास आपल्याला क्लोजिंग झालंय. आता इथे मी क्लोजिंग मुद्दा मार्क नाही केलं, बरोबर. इथे मी तुम्हाला दोन तीन चार लेवल मार्क करून दाखवले आहेत. आता वरच्या बाजूला जर बघितलं तर ही लेवल आहे. ही लेवल कोणती आहे साधारण छप्पन हजार तीनशेच्या आसपासची लेवल आहे आणि छप्पन हजार दोनशे बावन्नच्या आसपास म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला काय झालंय, बँक निफ्टीचं क्लोजिंग झालेलं आहे. आता हा जो एरिया आहे छप्पन हजार तीनशे पासून तीनशे तीस पर्यंत, तीनशे अठ्ठावीसच्या आसपासचा एरिया आहे, हा एरिया थोडासा आपल्याला रेझिस्टन्स काम म्हणून काम करण्याची शक्यता आहे. ओके, हा एरिया आपल्याला काय म्हणून काम करेल, रेझिस्टन्स म्हणून काम करू शकतो. तर त्यामुळे इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर ह्याचा रेझिस्टन्स फेस करून आपल्याला किंमत खाली येऊ शकते. मात्र जर खाली यायला लागली किंमत, आपल्याला इथे ओपन झाली आणि खाली यायला लागली, फ्लॅटच ओपन झाली आणि खाली यायला लागली तर छप्पन्न हजार दोनशे सोळाच्या आसपास म्हणजे आपण ही जी शेवटची पंधरा मिनिटाची कॅन्डल आहे त्याचा जो लो आहे तो जर ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर मग एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. ही गोष्ट देखील आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर हा एरिया मोडून वर जर टिकलं, बरोबर, ह्या ज्या दोन जवळजवळ लेवल दिसत आहेत छप्पन हजार तीनशे आणि छप्पन हजार तीनशे अठ्ठावीस ह्याच्या वर जर टिकलं तर मग छप्पन हजार तीनशे सत्याहत्तर, छप्पन हजार चारशे चौपन्न अशी टार्गेट सुद्धा वर बघायला मिळू शकतात. मात्र जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर खाली सुद्धा एक मोठी टार्गेट्स बघायला मिळू शकतील आणि ती टार्गेट्स मी तुम्हाला उद्या मार्केट चालू झाल्यानंतर लाईव्ह मार्केट सेशनमध्ये जर ती तयार झाली तर सांगण्याचा प्रयत्न करीन. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स आपल्याला बघायचा आहे, त्याचं नाव आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी इथे तीन लेवल दिसत होते, आता चार लेवल दिसत आहेत. आता ह्या लेवलचं महत्त्व सेम आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर ब्याऐंशी हजार चारशे आठच्या आसपास म्हणजे ही जी लेवल आहे ही लेवलला क्लोजिंग झालेलं आहे शुक्रवारचं. आपल्याला वरच्या बाजूला ही शेवटच्या पंधरा मिनिटाची जी वरची लेवल आहे आणि खालची लेवल आहे याच्याबरोबर मधोमध क्लोजिंग झालंय. वरची लेवल कुठली आहे, ब्याऐंशी हजार चारशे पंच्याण्णवच्या आसपास आहे. खालची लेवल कुठली आहे, ब्याऐंशी हजार तीनशे तेराच्या आसपासची ही लेवल आहे आणि मधोमध म्हणजे ब्याऐंशी हजार चारशे आठच्या आसपास आपल्याला सेन्सेक्समध्ये क्लोजिंग आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं तर ते मी तुम्हाला दाखवतो, त्यासाठी थोडं झूम करूया. आता इथे क्लोजिंग आलंय म्हणजे हे पण मधोमध क्लोजिंग आलेलं आहे, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल. समजा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि ब्याऐंशी हजार चारशे पंच्याण्णवच्या वर टिकलं तर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये एक तेजी बघायला मिळू शकते. पण मला उद्या जर विचाराल तर उद्या मला असं वाटतंय की थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायला लागलं आणि ब्याऐंशी हजार तीनशे तेरा ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मात्र सेलिंग वाढू शकतं आणि मोठ्या प्रमाणावर किंमत खाली येऊ शकते. असं चित्र आपल्याला इथे आता सेन्सेक्समध्ये तयार झालेलं दिसतंय. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्स मधलं उद्यासाठीचं विश्लेषण. उद्या लाईव्ह मार्केट सेशन सर्वांसाठी आहे, ते अटेंड करायला अजिबात विसरू नका.
तर ह्या शेवट आता ह्या व्हिडिओच्या आपण शेवटच्या भागाकडे आलोय. आता हा व्हिडिओ संपवताना मला ज्या नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला शेअर मार्केट मराठीचे ग्रुप जॉईन करणं अत्यावश्यक आहे, कारण ग्रुपवर आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाठवत असतो ज्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. तर व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकवरचे ग्रुप आहेत त्या सर्वांच्या लिंक ज्या आहेत ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्याबरोबर ॲप सुद्धा आपलं डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर एक हे जे ग्रुप आहेत, फ्री ग्रुप आहेत, जॉईन करा, तिथे तुम्हाला सर्व अपडेट्स मिळतात. त्याचसोबत आपली जी ॲप आहे ते ॲप सुद्धा डाउनलोड करा आणि ह्या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्ही आपल्या ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. तर हे झालं नवीन लोकांनी काय करायचं. आता आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा प्रकारे दिलं जातं त्याची थोडक्यात माहिती बघायची आहे. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. आता असे हायरार्की ठेवण्याचं किंवा असा चढता उतरता क्रम ठेवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला फ्री कोर्सच्या माध्यमातून आपल्याला शिकवण्याची पद्धत कशी आहे, विश्लेषण करण्याची पद्धत कशी आहे, सक्सेसफुली विश्लेषण होतंय की नाही ह्याचा अंदाज येण्यासाठी हा FreeCourse ठेवलेला आहे, बरोबर. आता या फ्री कोर्समध्ये नक्की काय काय आहे, तर आत्ताचा जो व्हिडिओ बघताय ज्यामध्ये मी दैनंदिन विश्लेषण दाखवतोय, दररोज हे व्हिडिओ येत असतात, तर हे दैनंदिन विश्लेषणाचे जे व्हिडिओ आहेत ते आत्ता ह्या फ्री कोर्सचा पार्ट आहेत. त्याच्याबरोबर फ्री कोर्समध्ये आपल्याला उद्या जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, आठवड्यातून तीन दिवस यूट्यूबवर लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि हे सर्वांसाठी उपलब्ध असतं. तर त्यामुळे फ्री कोर्सच्या सदस्यांना आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह मार्केट सेशन सुद्धा उपलब्ध आहे. त्याचसोबत आपण तीन वेगवेगळे कोर्सेस बनवलेले आहेत. पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. हा जो स्टार्टर कोर्स आहे ह्या कोर्समध्ये जर तुम्हाला शेअर मार्केट Marathi शेअर मार्केटबद्दल काहीच माहीत नसेल, तुम्ही एकदम नवीन असाल, तर तुम्हाला बेसिकपासून सर्व गोष्टींची माहिती करून देण्यासाठी हा कोर्स अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला बेसिक येत असेल आणि तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. एखाद्या पेड कोर्सला पेड कोर्समध्ये सुद्धा शिकवलं जाणार नाही इतक्या उत्तम रीतीनं यामध्ये टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. आपण कॉमनली वापरतो असे बरेचसे इंडिकेटर ह्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याचं विश्लेषण कसं करायचं असतं, त्याचं इंटरप्रिटेशन कसं करायचं असतं ते इथे मी सांगितलेलं आहे. त्याचसोबत आपला तिसरा कोर्स आहे ज्याचं नाव आहे मला ट्रेडर व्हायचं आहे.
आता मला ट्रेडर व्हायचं आहे हा कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जर ह्या हे दोन कोर्स केले असतील आणि तुम्हाला ट्रेडर व्हायचं असेल तर त्यासाठीची सर्व गोष्टी ह्या कोर्समध्ये सांगितलेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या हे तीन कोर्स, ह्या दोन सर्व्हिसेस, अशा पाच सर्व्हिसेस आपण फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी देत असतो. तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फ्री कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्स विषयी संपूर्ण माहिती पाठवली जाईल. तसंच तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तिसरा जो आपली पद्धत आहे ती आहे पेड कोर्सची. पेड कोर्समध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर आता ते ॲड-, ॲडमिशन आपल्याला ॲपच्या थ्रू सुद्धा घेता येऊ शकते. आणि त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्स विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. आपला जो मेगा कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व विश्लेषण हे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्सच्या सहाय्यानं करतो, हा कोर्स आता ॲडमिशनसाठी सुरू झालेला आहे. पहिली बॅच आत्ता चालू होती आहे. कोर्स येत्या काही दिवसामध्ये चालू होईल, मात्र तुम्ही ह्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. पहिल्या बॅचसाठी अतिशय आकर्षक ऑफर देण्यात आलेले आहेत. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी महत्त्वाची सूचना. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.